शुभबोल नाऱ्या, फेकाफेकी आणि मज्जाच मज्जा हे चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असतील आणि त्यातीलच ही अभिनेत्री. बोल्ड आणि बिनधास्त आणि सुंदर ही अभिनेत्री मोजक्या चित्रपटांमध्ये दिसली, पण बऱ्याच सुपरस्टार अभिनेत्यांसोबत झळकलेली ही अभिनेत्री सध्या कुठे आहे, तर सध्या ती काय करते असा प्रश्न चाहत्यांना नेहमीच पडतो. नव्वदच्या दशकात ही नायिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. काही मोजक्या चित्रपटातून तिनं दमदार भूमिका देखील साकारल्या. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत तिनं काही चित्रपटांमध्ये काम केलं, पण काहीच वर्षात ही अभिनेत्री इंडस्ट्रीतून गायब झाली, ती कायमचीच. आज आपण याच विस्मृतीत गेलेल्या नायिकेची ओळख करून घेऊयात. लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ या जोडीनं मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ चांगलाच गाजवला होता. लावणी प्रधान चित्रपटांना फाटा देत या कलाकारांनी विनोदी अभिनयानं प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. वर्षा उसगावकर, किशोरी शहाणे, निवेदिता सराफ या अभिनेत्रींनी त्यांना चांगली साथही दिली. अशाच एका चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डेंसोबत ही मॉडर्न नायिका झळकली होती. ही नायिका प्रत्येक चित्रपटात तिची ओळख फक्त तेजश्री या नावानंच द्यायची. एकोणीसशे शहाऐंशी साली कमलाकर तोरणे निर्मित आणि दिग्दर्शित आम्ही दोघं राजा राणी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांची ती हिरोईन होती. त्यांचं मी प्रेम नगरचा राजा हे गाणं प्रचंड लोकप्रिय झालं होतं. बोल्ड बिनधास्त, घारे डोळे आणि मॉडर्न कपडे यामुळे ही अभिनेत्री त्यावेळी प्रेक्षकांचं चांगलंच लक्ष वेधून घ्यायची. या चित्रपटानंतर तेजश्रीनं शुभबोल नाऱ्या या आणखी एका चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतच काम केलं. त्यानंतर फेकाफेकी, मज्जाच मज्जा या दोन चित्रपटांमध्येही तिनं काम केलं. पण कालांतरानं ही अभिनेत्री सिनेसृष्टीतून गायबच झाली. मात्र आजही हे चित्रपट पाहताना या अभिनेत्रीची प्रेक्षकांना पुन्हा पुन्हा आठवण होते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.